नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आता बघा, मी पाठीमागं ट्रॅक्टर चालू आहे आणि नांगरणी चालू आहे. तर आपल्याला ह्या पट्टीमध्ये ऊस लावायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला या पट्टीमध्ये ऊस लावायचा होता म्हणून. तर आज ट्रॅक्टर आलेला आहे ना, नांगरण करत आहे. तर पाठीमागं बघू शकता तुम्ही, अवघा ट्रॅक्टर चालू आहे आणि एवढं झालं आहे पण म्हणजे थोडं राहिले आता, एका दोन मुरडणं राहिलेत फक्त. आणि तर बघू शकता बघा ट्रॅक्टर. तर आता ह्या ऊस लावणीचा पूर्ण ब्लॉग राहील. 2-4 दिवस लागेल आपल्याला ब्लॉग बनवायला, कारण स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवत चालेल ऊस कसं लागवड करतात, कसं पाणी देऊन पायनं टोपतात, तोडतात कसं, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवून मी. तर पूर्ण ब्लॉग बघा न स्किप करता. आणि चॅनलला नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब करा, एवढंच विनंती आहे, आणि लाईक करा. तर बघा ट्रॅक्टर चालू आहे आता, थोडं राहिले. आता हे नांगरण झालं की 2 दिवस थोडं जरा रान हवा खाते जरा, म्हणजे जे हे भेंडे भेंडे जे झालेत ओले ते थोडे मोकळे होतात, पुन्हा सरी काढायची याला. त्याच्यानंतर आता ही नांगरण झाल्यावर एक सरी असते, सरी काढायची, नंतर पुन्हा ऊस लागवण करायची. म्हणजे <clears throat> पाण्याच्या बुडवून काढायचं कांडी. तर त्याच्या पुढचा ब्लॉग तुम्हाला म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवून जाईल, पूर्ण ब्लॉग बघा. तर बघा ट्रॅक्टर आलेला आहे आता आणि झालं आहे आता सगळं, थोडं राहिलं आहे आता.
तर मंडळी बघा, ऊस बेन हातराय चालू आहे आता. ही जेवढं हातरलं तेवढं बुडवून घ्यायचं पाण्यात आता. तर त्याच्या अगोदर एक पूजा असती ऊसाच्या रानामध्ये. ही याला वाघोबा म्हणतात आमच्याकडं. आता तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती, पण याला वाघ वाघ म्हणतात, वाघ. तर अशा पद्धतीत ही वाघ बनवला जाते आणि त्याची लागण पूर्वी म्हणजे बुडवायच्या पूर्वी याची पूजा असते. तर आता ही पूजा चालू आहे. तुमच्याकडं असते का नाही कमेंटवर एक आम्हाला सांगा, असते का नाही स्थिती. तर या काही पूजा चालू आहे आता. तर बघा मित्रांनो, बुडवाय चालू आहेत कांड्या. हे बघा असंच खाली.
तर बघा, ते उशा खाली आहे. नंतर पाणी फोडून पुन्हा मी जातो लावीत, ती तिकडून येते, मी इकडून. तर आता बुडवाय चालू आहे बघा. एवढं झालं आहे, पाच सहा सऱ्या झाल्यात अजून. आता इकडं अजून तोडायचं बेणं, हातरायचं आणि पुन्हा बुडवायचं. <clears throat> दोघं चाव त्याच्यामुळं उशीर लागायला आहे, कारण तिकडं बेणं तोडायचं, कुटके करायचे, खांडायचं, पुन्हा पोत्यात भरून इकडं आणायचं, वेळ लागायला आहे. काल 2 दिवस तोडलेले सगळं आता बुडवायला. तर बघू शकता हो का, ही मग अशी पूजा केलेली. तर बघा मित्रांनो, घरच्या घरी कशी आमची लावून चालू आहे. आता शाळा सोडली, लेकरं पण आले तेव्हा हातरावले. ही अशी एक एक कांडी अशी बोंड्यावर लावा ठेवायची. ही सरी अशी, ह्या सरीमध्ये पुन्हा पाणी आलं की ह्याच्यात बुडवायची पुन्हा, म्हणजे इथल्या इथं घ्यायची आणि इथं बुडवायची. तर अशी ही दोन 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 ठेवली का, एक इकडं आणि एक इकडं जाते. आता इकडं बुडविलेत. तर बघा बघा, तिन्ही लेकरं पण लावतायत, उषा पण लावती. बघा, मी आणू आणू टाकीत होतो, नाहीतर पुन्हा तुम्ही म्हणताल हा काय बाबा व्हिडिओ करतोय. मी तिकडून दुसऱ्या शेतातून आणू आणू टाकतोय कांड्या डोक्यावर. तर बघा, एक्स्ट्रा झालेल्या कांड्या पुढे घ्यायच्या अजून. अय तात्या, इकडे काय करायला तू?
पाणी प्यायला.
तुला लय ताण लागत रे लगेच. तर बघा, हो का, कल्याणी लावती. तिकडं काहीतरी आहे. पुरत्यात की तिकडे आहे की त्या ह्याच्या एका गटुडीत आहे की. आता येताना सगळ्या एक्स्ट्रा कांड्या झालेल्या घ्यायच्या मग पोत्यामध्ये हो, नाही तर पलीकडून हातरा लगेच. आता ते खालचं तर झालं आता सगळं. एक पोतं आणलं, एक वर ठेवलंय तिथं.
पोते झाले का?
पोते झाले.
तर मंडळी बघा, झाला बघा आपला ऊस पूर्ण लागून येऊ का. आज म्हणजे 3 दिवस गेले आपले, दोघंच होतात त्याच्यामुळं 3 दिवस गेले आपले. तर आता फक्त लास्टची काकरी राहिली तुडवायची, एवढा तुडवणं झालं की झालं आपला ऊस लागून. तिकडं पलीकडं भिजवाय पण चालू आहे आणि आता ही शेवट झाला. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटद्वारे कळवा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. Thank you.